भावा बहिणीनं, <clears throat> तुम्ही म्हणसाल की पूनमताई ही लांडी कुत्री एवढी माझ्याबद्दल अशी बोलती तरी आहे ना, का बोलना का बोलना. तुम्हाला माहिती आहे का, मला जास्त बडबड केल्यावर परत जास्त काय जर बोलायला गेलं ना तर माझं टेन्शन वाढतं ना माझं, म्हणजे मला कसं तरी होतं असं रिअलमध्ये मला कुणाला भांडायला ही नाही, ताकद नाही, तर त्याच्यामुळं मी शांत बसती. पण ती कुत्रं आहे ना एक कुत्रं, ती दारात बसून नुसतं भो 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 माझ्या भोवताली भुकतं या. तर तुम्ही सांगा माझी ह्यात काय चूक आहे? हा, घेण्याना देण्याचं एकतर ते आलंय ते आलंय आणि त्याला लागलेली आहे सवय हिथं तिथं पडीक पडायची आणि त्याच माणसाला त्रास द्यायचा, अशी सवय लागली. आता मगाशी मी लाईव्ह आली होती, लाईव्ह आले आता एक गिरायक आलतं एक कपडे शिवायला, माझ्या कामावर पण परिणाम होतो. ही काय हे असलं ही झापड वाहनाचं आलं या बरं का, आणि माझ्या डोक्याला इतकं ताण द्यायला लागलं या. काय तुम्हाला सांगायचंय भावा बहिणीनं, माझं शिलाई मशीनचं काम सुद्धा हो का आता ह्या चार आया बाया येते त्या आणि ही माझ्या विरोधात आता ह्यानी माझं व्हिडिओ काढलेलं ती माझ्या समोर आमच्या शेजारच्या बाईने एका व्हिडिओ म्हणजे लावला. माझ्या जीवाला काय वाटत असेल ही काय काय बोलतंय काय काय नाही. आता मी हिचा व्हिडिओ काढून टाकलं का सकाळी तिच्या नवऱ्याचा आणि तिचा तमाशा दाखवला, नको का दाखवाय तुम्हाला? हा, उद्या तुम्हाला वाटेल ना की विनाकारण बहिणीला इथं राहू पण देईना, हकलून देते का काय? हा, पण हिथं काय चाललंय हे आहे का कुणाला माहिती? पण माझ्यावर काय उच्चल आहे का यांची? हा, माझ्यावर काय उच्चल आहे का ह्या लोकांची की माझंच घरदार ह्यांना गावतं, मी जाते का ह्यांच्या घरी दारी? हा, मी आहे का, माझा आहे का कुणाला त्रास? आमचं आम्ही कसं बी काय म्हणतात करतोय खातोय, आमच्या लेकरा बाळांच्या भविष्याचा आम्हाला पडलेला आहे आणि ह्या लोकांनी आम्हाला घेण्याना देण्याचा त्रास द्यायचा चालवलाय. आता राहिली गोष्ट तर तिच्या नवऱ्याने येऊन सोडायची, तर तिच्या नवऱ्याला पण काय अक्कल नव्हती का, घेऊन इकडं तोंड घेऊन आला सोडून गेला. बरं गेला ती गेला सोडून, ही कुत्रं भुकतंय महाग नुसतं भ भ, बहीण अशी बहीण तशी, महाग बी हीच केलं. हा, राहिली गोष्ट तर 6-6 महिन्यान वर्ष वर्ष सांभाळायची, जी सांभाळलं म्हणून तर सांगितलं ना, एवढं करून सुद्धा काय केलं माझ्यावर, कुत्र्यावानी वर टांगडेच केली ना ह्यांनी. आता माझा नवरा बाहेर कामाला आहे, मी जर जास्त टेन्शन घ्यावं तर त्याचा आहे ना परिणाम त्याच्या कामावर बी होईल आणि माझ्या लेकरांवर बी होईल, म्हणून मी ह्या बाईच्या तोंडाला लागना भाऊ बहिणीनं. माझं कामावर सुद्धा मन ध्यान लागना, विनाकारण हिने चेष्टा लावली लावल्यावानी लावली या.
एकतर आली ती आली, आम्ही पत्र पाठवल्यावानी येतं या थोबाड घेऊन वर. आणि खाऊन पिऊन असं नुसतं पसारतं. आलं तरी काय ती गुन्हानी आहे वय तवा? गुदगुदुल्या भासतात का काय काय नो, खाऊन पिऊन पसरायचं आणि दुसऱ्याच्या डोक्यावर परिणाम करत राहायचं. ती माझा नवरा म्हणतो ती काय चुकीचं नाही. मला म्हणतो तुझी बहीण विश्वास ठेवायच्या तर लायकीची अजिबातच नाही आणि तिला जवळ पण करत जाऊ नको आणि तिच्या जास्त संपर्कात पण राहत जाऊ नको. आणि मी नाही पण राहत भावा बहिणीनं एवढ्या ह्याच्यात तिच्या संपर्कात बरं का जास्त. आता आलेलं माणूस काय दारात ना आपण काय हाकलून लावत नाही. मग महाग अशी यायची जायची, मग जाऊ द्या मरू द्या, मी म्हणती येती जाती, आता तिला तरी कोण आहे, आपल्याला तरी कोण आहे. म्हणजे असं मी सगळ्या भावंडांना साबाधून घेते, पण भावंड माझी लय कुत्र्याची आहेत बघा. आता ही पण मला काय म्हणायचं, एवढी जबरदस्ती आपण कोणाच्या घरी जाऊन एवढी जबरदस्ती करू का? सांगा बरं तुम्ही. मी जर केली जर तिच्या घरी जाऊन अशी जबरदस्ती, तुम्हाला कसं वाटेल? हा बरं, आपण एखाद्याच्या जर घरी गेलो तर किती दबून नमून राहतो भाऊ बहिणीनो. हा, ह्याच्यात कुठला तरी आकार दिसतोय का तुम्हाला? हा, अहो मनाचीच मालकीन हाय. कवा बी जाय किचन मध्ये जातय की किचन मधनं आलं की बेडवर पसारतय, बेडवरनं पसार उठून आलं की हिथं येतय सोप्यावर पसारतय, सोप्यावरनं पसारलं की हो का असं हातरून टाकतय, हिथं पसारतय. म्हणजे त्याच्या मनाचाच मालक आहे ती. त्याला आहे ना म्हणजे काय म्हणतात, बिगर आळ्यातलं चित्रात. मी तर म्हणते काय परिणाम फिरिणाम तर झाला नसेल ह्याच्यावर. हा, नवऱ्याला दिलंय सोडून आणि आमच्या मागं लागलंय हात धुवून घेण्या देण्याचं. माझा नवरा येऊ दे की मग बघते हिच्याकडे. तर त्याच्यातलं आता लोकांना कसं आहे माहितीये का, काय लोक म्हणतात बहीण भावंडाच बहिणीच आहे, मोठी बहीण कशाला केली या, उड्या माराय केली मोठी बहीण दुनियाच्या आखरीत. कोणची बहीण नाही बाई असा विनाकारण कुठलीचा त्रास काढून घ्यायची. हा, आम्हाला बी आमची लेकरं बाळ आमची आम्हाला कर्तबदारी आहेत ना. ह्यांना काय फुकट्यांना आयतं बसून खायची सवय लागलेली आहे, ह्यांना कोण सांभाळायचं? आयतं बसून आणि काम होत नाही आणि काम होत नाही. म्हातारी झाली का काय काम व्हायना हिला? नवरा म्हणतो तिचा तिला काम हो, त्याला काम करायचं नाही, ही म्हणती मला काम होत नाही. मग काय आम्ही सांभाळायचं का काय ह्यांना? हा, ती बी आयतं करून काय खायला करून घालण्यापासून ती कमवून आणण्यापासून आम्ही सांभाळायचं काय ह्यांना? तुमचं म्हणणं आहे का? काय लोकांचं मोठ्या बहिणीच्या कर्तबदाऱ्या पार पाडायला लावणाऱ्या बायकांचं म्हणणं आहे का की मी तिला कमवून आणून करून घालून सांभाळायची म्हणजे तुम्हाला गुलगुलीत वाटल? आणि राहिली गोष्ट तर तिला समजून सांगण्याची, कुठल्या अँगलनं समजूतपणाचं दिसतं, कुठल्या अँगलनं तिला समजून सांगावं मी, सांगा बरं काय आहे समजूतदारपणा तेव्हा तिला मी समजून सांग.
कसं आहे माहितीये का, आता काय भाऊ बहीण मला म्हणतात की तिला हाकलून दे, हाकलून दे. अहो त्याला जर ती जर हलायलाच तयार नाही, इतकं ती लापटवाणी करायला लागलंय, हलायलाच जर तयार नाही तर मी तिला कशी हाकलून देऊ? माझी मलाच लाज वाटायला लागली, माझं जास्त ओव्हर व्हायला लागलं का काय म्हणून. <laughs> माझी मलाच लाज वाटायला लागली. आणि मीच माझ्या घरात आहे ना चोरट्या भामट्यावानी झाली. माझ्या घरात मला वागाय वावरायची सुद्धा ही यायला लागली चोरी. हा, ही काय फुकट नाही झालं भाऊ बहिणीनं, माझं अख्खं आयुष्य मी पणाला लावलं या. फुकट्यांना काय आहे, यायचं ना आपली फुकटची शैनी हाणायची, झालं काम. माझं अख्खं आयुष्य मी ह्याला पणाला लावलेलं आहे. मी कधी माझ्या जीवाचा विचार केला नाही. मी कमी वयात सगळ्या गोष्टी शिकून निघाली, मला पण कोणाचा आधार आसरा नव्हता. कमी वयात मी सगळ्या गोष्टी आहेत ना, ठेस लागली तरी अशी उठून उभा राहायची, मला पण सावराय आवराय कुणी नव्हतं. मी काय कुणाच्या दारात जाऊन अशी खुतून बसले नव्हती. माझा तुम्ही निलावच लावान, माझा निकालच लावान, मला अमकच करा आणि तमकच करा. पण ही ओव्हर चाललंय भाऊ बहिणीनं, ओव्हर. एवढं ओव्हर म्या कुठं नाही बघितलं. आणि एवढी जबरदस्ती, ही एवढी जबरदस्ती पण म्या कुठं नव्हती बघितली. लय जबरदस्ती चालली. पण आता कसं आहे माहितीये का, गप चुप मी गप बसती, पण ही आहे ना लय ओव्हर जर करायला लागली ना, ही नक्की आहे ना माझं दणकच खाणार आहे बघा. आता मला माझी तब्येत व्यवस्थित नसते हो, म्हणून नवरा पण सांगतो मला जास्त टेन्शन घेत जाऊ नको. एक तर तुम्हाला तर माहिती आहे, माझ्या जर घरात मला त्रास जास्त, पुरी पण घरातली कामं ही करतात, त्रास पडू देत नाही ते मला. का तर मी आहे ना एकतर शिलाई मशीनचं काम असतं मला दिवसभर, शिलाई मशीनचं काम करते, व्हिडिओचं ही काम असतं मला. एवढं करून सगळं मी एवढं बायकांची कपडे शिवायची ह्याची कामं करते, माझं मानपाट सगळं असं सूज सूज येते मला घरातली. हो का, आता सध्या माझ्या मानावर किती सूज आहे. एवढा त्रास मला आहे ना म्हणजे काढावा लागतो. मग माझ्या पुरी मला घरातल्या कामं ही करू लागतात, नवरा सुद्धा माझा मला घरातले कामं करू लागतो. हा, मग माझं काहीतरी बघत असतील ना कष्ट, का मला फुकट ती आयतं बसून सांभाळत्यात वय? हा, ह्या घोडम्याला वाटतंय की ह्याला आयतं बसून सगळे घालावं. हा, ठोक्याचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. कोण सांगणार हिला? हम्म. आणि माझा नवरा सोडून गेलाय आणि त्यो न्यायला आल्याशिवाय मी हिथून हालत नसती. मग आता त्यो सोडून इथं गेला, मग आमच्या उपकार केलेत का? हा, का आम्हाला महिन्याच्या महिन्याला तो बाजार पाठवतो का? आमच्या घरात धान्य भरून देतो, महिन्याचं रेशन भरून देतो का काय? तवा त्यो हक्काने इथं सोडून गेला बहिणीच्या इथं तिचा नवरा. हम्म?
काय माझं तर इतकी अक्कल बंद झाली ना भाऊ बहिणीनो, पण तरी पण मी आहे ना कंट्रोल करते स्वतःला. आणि बाय खुशाल तुम्हाला सांगती, माझ्या नावाने बोंबलत बसती बाहेर जाऊन, काय बोलायचं तिला? हा, घरात आणि मला सुद्धा भेना, माझ्याबद्दल बोलायला मला सुद्धा भेना बाय. म्हणजे बघा किती ह्याच्यात चालली, पावर मध्ये म्हणावं लागत. मला आहे ना तुम्हाला खरं सांगते भाऊ बहिणीनो, मला इतका राग येतोय ना हिचा, असं वाटतं की कना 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 अशी उकळात घालून टेचावी कुटावी. आता माझी लेकरं बाळ शाळेत नाही येत्याला आणि ही बाय आहे ना, आता त्या लेकरां बाळांसमोर मी हिला काय बोलणार आहे? ही बिना अकलीचा कांदा. हा, या बिना अकलीच्या कांद्याला मी माझ्या लेकरांसमोर काय बोलू सांगा बरं? हा, माझ्या घरावर हिचा काय अधिकार आहे एवढं फक्त मला तिने सांगावं. म्हणजे तुम्ही पण सांगा भाऊ बहिणीनो, आणि तिने बी सांगावं की ती कोणच्या हक्काने आणि कोणच्या अधिकाराने ही माझ्या घरात येऊन माझ्यावरच पावर करतीये. हा, आमच्या घरात राहायची आम्हाला चोरी व्हायला लागली का? हा, परत जर मी जर तिला काय बोलायला हाणाय मारायला गेली तर तुम्हाला वाटेल की बहिणीला आहे ना हानती मारती, असली कसली बहीण. तशी तर आहे ना काय घे लोक आहेतच तिला आहे ना म्हणजे घोड्या बसवणारी. मोठी बहीण कशाला केली, मोठी बहीण कशाला केली, मोठी बहीण वय. हे काय ह्यांचं टायमिंग घ्यायला आणि परत वर टांगड्या करून त्यांचा मूत वगाळा आणायला डोक्यावनं खाली मोठी बहीण केली या. मोठ्या बहिणीच्या कर्तबदाऱ्या निभवाय येणार सांगणार नाही मला. त्यांनी आहे ना मला वाटतं की त्यांनीच कर्तबदाऱ्या माझ्या जाग्यावर निभवाव्या. तशी बी मला पहिल्यापासून ह्या लोकांनी एवढं करून स्वार्थीच नाव दिलेलं आहे, तुम्ही तर बघितलंय ना. मला काय सांगायची गरज आहे? हा, स्वार्थी बाई, स्वार्थी बाई म्हणून प्रसिद्ध केली की मला स्वार्थी बाई म्हणून ना. ह्या कुत्र्यांचं मला पहिल्यापासून कुठल्या गोष्टीची काय सुद्धा साथ नाही ना, आधी काय ही नाही. हा, मला बी वाटत असेल की 4 दिवस मी ह्याच्या इथं जाऊन राहावं, 4 दिवस त्याच्या इथं जाऊन राहावं, पण मला माहित आहेत ना प्रत्येकाचे गुण काय येतं, मी का घर सोडत नाही? हा, कोण काय गुणाचं आहे, कोण काय लेवलचं आहे, सगळ्यांचा मी अनुभव घेतलेला आहे ना. मग ही जी जबरदस्ती कशासाठी आहे आम्हाला? काय कारणाने ही एवढी जबरदस्ती आमच्यावर करती या? हा, आणि माझा नवरा सोडून गेला आणि माझा नवरा जवा तो न्यायला येईल तवाच मी जाईल. त्याने उपकारच केलं बघा आमच्यावर, ते सोडून गेला भावा बहिणीनं तिचा नवरा, ते उपकार करून गेला हो. आता कुठं फेडावं आम्ही उपकार ही? आम्ही घालतो मग आता कष्ट करतो, आयत करून घालतो, तोंडात घास बी भरावतो, का तर त्यांनी उपकार केलाय ना आमच्यावर. तिच्या नवऱ्यानं सोडून गेला, ती आमच्या इथं राहती, आता ही उपकारच आहे ना आमच्यावर म्हणावं लागत.
पटना मला, पण तरी पण आहे ना, जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या म्हणून मी गप बसते भाऊ बहिणींनो. मला शिलाईचं काम बी आहे, पण ह्या बायमुळं माझ्या शिलाईच्या कामावर सुद्धा परिणाम झालाय. तरी आता ते चार आया बाया आलत्या म्हणून त्यांच्या पुढं मी समोर गप बसली. म्हणलं काय बोलायचं हिला आता, बायांपुढं काय बोलता हिला सांगा बरं. आणि माझ्याबद्दल हिने जी व्हिडिओ काढलेला आहेत ना, म्हणजे मला बोलती ना ती व्हिडिओ मध्ये, ते आमच्या समोर म्हणजे शेजारच्या बाया आता व्हिडिओ बघतात ना माझं, मग त्यांनी माझ्या समोर तिचा व्हिडिओ लावला. माझ्या जीवाला काय वाटलं असेल, काय किती मला बोलती, काय काय बोलती, उपकार करते का बहीण, आणि बहीण 6-6 महिने वर्ष वर्ष सांभाळलं, कोण फुकाट नसतं सांभाळत. काम करत होती, सालानं ठेवली होती तिला मी, आणि ती सालाचा पैसा आहे ना ती मला आणून देत होती. ती उपकार करत होती भाऊ बहिणींना ती माझ्यावर. आणि ती आता फेड करून घ्यायला आली बघा, आता फेड करती आता माझ्यापाशी राहून ती फेड करती आता, म्हणजे फेडती मी, ती तिचं उपकार लय आहे तर माझ्यावर, असंच म्हणावं लागल मला आता. हो का आता जाऊन बसलंय तिकडं, पसारलं पसारलं, हिथंच हिथंच पसारतंय, हिथनं उठलं की तिथं जातंय, तिथनं उठलं की तिथं जातंय, असं करतंय. आणि परत त्याचं तीच चालू त्याच्या त्याच्या मनाने. मी तर म्हणते काय त्या गोळ्याचा पावर फिवर तर कमी पडा नाही ह्या बाईला. तसंच वाटतंय काहीतरी भाऊ बहिणीनं, का गोळ्याचा पावर डोस जास्त होतोय का काय ते बी कळ नाही. बाया बिघडल्यावानीच करायला लागली या. <laughs> आणि विषय म्हणजे मला एका गोष्टीचं बी हसाय बी येतं या, की एखाद्याच्या घरी आपण राहून त्याच माणसावर दादागिरी करतोया, असं नाही वाटत का ह्या माणसाला? हा, आपण आलोय ते ज्याच्या घरी त्याच्या घरी आपण नमतच राहणार ना, तर ही माझ्यावरच पावर करती या. काय बोलायचं, तिला माहित आहे मी जास्त नादाला तिच्या लागायचे नाही, कारण की माझ्या डोक्यावर होतो म्हणजे ही होतं ना, मला ताण येतो माझ्या डोक्यावर. का मला मारायचा विचार केलाय का काय कोणास ठाव हिने, काय सांगू शकत नाही भाऊ बहिणीनं कुणाच्या मनात काय चाललंय ती. हा, तिचं काय असलं प्लॅनिंग फिनिंग मला मारा फिरायचं तर, कारण की माझ्या डोक्यावर जास्त ताण मला सहन होत नाही. काय तिनं विचार केला असेल ते तिची तिला माहिती, पण तिने लय ओव्हरच करायला लागली. पण काही म्हणा तुम्ही, लय ओव्हर चाललंय तिचं, लय ओव्हर, आत्ती ओव्हर चाललंय, आत्ती ओव्हर. आणि कोण सहन करणार आहे हिला?